नमस्कार मित्रांनो, हा आपला आहे जय श्री बिरदेव पोल्ट्री फार्म चालू केलेला आहे आपण. हो का, आपल्या देशी कोंबड्या, प्युअर देशी कोंबड्या आहेत सगळ्या. हो का, प्युअर देशी कोंबड्या आहेत. बारीक पिल्ले पण आहेत, 2-3 महिन्याचे पण पिल्ले आहेत आपल्याकडं. हो का, हे बघा, त्यांना कोंबड्यांना खाण्यासाठी अशी आपण PVC पाईपाची एक 3 इंची पाईप आणला आहे आणि त्याला आपण अशी होलं पाडून घेतले दोन्ही साईडला, जेणेकरून जे आपण त्यांना खायला जे खुराक टाकतो त्याचं म्हणजे ते नासधूस होऊ नये म्हणून. हो का, त्यामुळे खुराकाची पण नीट बचत होते, त्यांनी सांडत पण नाही. तर ही भांडी पण आहेत. इकडं बेडिंग रूम आहे, म्हणजे जे जन्म पिल्ले असतात बारके त्यांना आम्ही इथं ठेवतो. संध्याकाळी त्यांना आम्ही इथे ठेवत असतो. बघा मग इथं बघा अंडर बसलेली पिल्ल्याची कोंबडी इथं. बघा ही पिल्ले येते इथं. बघा ही पिल्ले तर अशी येतं. ही पिल्ले अजून एक 15 दिवसांनी परत त्यांना बाहेर काढले जातील. ही इथे पिल्ले येतं आणि इकडं पण हे बघा, ही परवा निघालेली पिल्ली इथं, ही दुसरी पिल्ली येते इथं. हा बघा, मला दिसतात का बघा. हो बघा, इथं आम्ही त्यांना खड्डा केलेला आहे कोंबड्यांना, म्हणजे वेस्ट जे असतं, म्हणजे कोंबड्यांचं वेस्ट, माशाचं वेस्ट, आम्ही त्यांना इथं खड्ड्यामध्ये आणून टाकतो, जेणेकरून ते इथं खात बसतात. हो, इथं आम्ही खड्डा केलेला आहे असं. तर मित्रांनो, तुम्हाला कोणाला अंडी वगैरे पाहिजे असेल, कोंबड्या जर पाहिजे असेल तर व्हिडिओमध्ये जो बोर्ड दिसतो, बोर्डवर नंबर दिलेले आहेत, त्या नंबरवर कॉल करून तुम्हाला अंडे किंवा कोंबड्या जर पाहिजे असेल तुम्ही मागू शकता. आपला पत्ता आहे तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, गाव आहे कोळेगाव. बघा असं फार्म आहे आपला. देशी अंडे आपल्याकडे मिळतील तुम्हाला, कोंबड्या पण मिळतील, 1 महिन्याच्या कोंबड्या मिळतील, 2 महिन्याच्या कोंबड्या पण मिळतील, बारकी पिल्ले पण मिळतील. हे बघा, असं आपण वर्ण त्यांनी इथं मारलेलं. इकडं आपलं शेळी पालन पण आहे. हे बिटल शेळ्या आहेत आपल्याला, एक 5 4 4 4 ते 5 बिटल शेळ्या आपल्याकडं खाता येतं. आणि जर्सी गाई पण आहेत. इकडं तुम्हाला दिसतंय का बघा, बघा जर्सी गाई पण आहेत.
हे बघा, असा फार्म आहे आपला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला लाईक, कमेंट करून, शेअर करून सांगा. चॅनलला जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कोणाला जर कोंबड्या किंवा अंडे जर पाहिजे असेल तर त्या नंबरवर, बोर्ड जो नंबर, त्या नंबर कॉन्टॅक्ट करा. बघा, हे असा आपला फार्म आहे. इथं पण तसंच केलं त्यांना खाण्यासाठी.